मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने शिवपुराण कथेचे आयोजन. कैलासवासी ग.भा.अनुसयाबाई धर्माजी पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्ताने नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने शिवाजीनगर येथे वाचस्पती विद्यापती डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्या शुभवाणीतून शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. आई वडिलांची सेवा ही ईश्वर सेवा मानून माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या वतीने दरवर्षी या शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमाचे आयोजन श्री दिनकर अण्णा पाटील, सौ लता काकू दिनकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते विष्णू नाना पाटील, रवींद्र धिवरे, युवा नेते अमोल दिनकर पाटील यांच्या वतीने करण्यात आले आहे. विद्यावाचस्पती स्वामी डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे, संत साहित्य व विचारवंत यांच्या शुभवाणीतून शिवमहापुराण कथा नागरिकांना अनुभवता येत आहे.
भक्त महान भक्ती करत होता आणि मृत्युंजय भगवान शिव प्रगट झाले त्यांच्या समोर भक्तीने आणि भगवान शंकराला त्यांनी सांगितलं, थोडा इको कमी करा जरा, थोडासा कमी करा. भगवान शंकराला सांगितलं की मला पुत्र हवा आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुला पुत्र हवा आहे, पण तुझ्या जीवनामध्ये आयुष्य एका मुलगी तुला पुत्र देईल, पण एकाचं आयुष्य सात वर्ष आहे आणि एकाचं शंभर वर्ष आहे. एकाचं म्हणजे एकच मुलगा. मग तुला सात वर्ष आयुष्याचा मुलगा पाहिजे की शंभर वर्ष आयुष्य? म्हणजे याच्यात फरक काय असू शकेल? त्याने सांगितलं की सात वर्ष ज्याचं आयुष्य आहे तो मुलगा ज्ञानी असेल, पण आयुष्य सात वर्ष असेल. आणि एकाचं शंभर वर्ष आयुष्य आहे, पण शंभर वर्ष आयुष्य पण मूर्ख आहे. मूर्ख मुलगा, मग तुम्ही कोणता मुलगा घ्याल? थोडा प्रश्न आहे ना. ज्ञानी घ्यावा तर सात वर्ष आयुष्य आहे, मूर्ख घ्यावा तर शंभर वर्ष आयुष्य आहे. मग इकडे आयुष्य बघायचं की ज्ञान बघायचं?
शेवटी त्याने विचार केला, भगवान शंकराच्या भक्ताने, आणि त्याने सांगितलं, गुरुदेव भगवान शिवाला नमस्कार केला, सांगितलं की काही असो पण मी मूर्खाचा मालक बनवू शकत नाही. मूर्ख मुलाला मी शंभर वर्ष सांभाळण्यापेक्षा ज्ञानी मुलगा मला द्या. सात वर्षाचा तो ज्ञानी मुलगा दिल्यानंतर सहा वर्ष आयुष्य संपलंय, सातवं वर्ष सुरू झालंय, पण बापाला मात्र फार चिंता आहे, कारण सहा महिन्यामध्ये या वर्षामध्ये हा मुलगा जाणार आहे, याचं आयुष्य संपणार आहे. जर याचं आयुष्य संपणार आहे तर बाप चिंतित होत होता. आणि बाप चिंतित असल्यानंतर मुलाने ओळखलं की, कारण मुलगा कसा होता, मुलगा ज्ञानी होता, आणि ज्ञानी मुलगा असल्यामुळे बाबा तुम्ही चिंतातूर का दिसताय? सांगितलं, काही नाही बेटा, बस. नाही बाबा, तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून. कारण मुलगा कसा होता, ज्ञानी होता. बाबा तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय. नाही बेटा, कारण बाप असं म्हणू शकत नाही की तू सहा महिन्यामध्ये किंवा ह्या ह्या डेटला तू तुझा मृत्यू होणार आहे किंवा हे शरीर सोडणार. बाबा मला सांगा. मुलाने पाय पकडले बाबाचे, बापाचे. बापाला नाईलाज असं सांगावं लागलं, ते बाबा तुम्ही कोणता मुलगा मागितला होता? ते म्हणाला की बाबा तुम्ही ज्ञानी मुलगा मागितला ना, ठीक आहे, मग मला ज्ञान आहे मृत्यूला टाळण्याचं, मृत्यू टाळू शकतो मी. मग कुठला? सहा महिने बाकी होते आणि सहा महिने बाकी असल्यानंतर भगवान शंकराचं शिवलिंग समोर आहे, देशी तुपाचा दिवा आहे, धूप आहे, आणि त्या मुलाने महामृत्युंजयाचा जप सुरू केला मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी म्हणून. आणि त्याने प्रार्थना केली भगवान शंकराला. काय सांगितलं मृत्युंजय मंत्राची ताकद? मृत्युंजय महारुद्र त्राहिमाम शरणांगतम जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्म बंधने हा, पीडितम कर्म बंधने हा, जरा रोगे, जरा रोग, जन्म मृत्यू जरा रोगे, जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू सुद्धा हे नको असेल तर जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्म बंधने हा, एखाद्या कर्मबंधनातून मुक्त करू. आणि मग त्याने सुरू केला, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
सहा महिने जप केला, सात वर्ष झाल्याबरोबर आयुष्य संपलं. यमराज आले, जसा फासा टाकला तसं भगवान शिव त्या पिंडीतून बाहेर आले आणि त्रिशूळ उगारला यमराजाला. ए ठीक आहे, त्याचं आयुष्य संपलंय, पण शेवटच्या घटिकेला तो काय करत आहे? तर माझ्या कालो का काल महाकाल, कालो का काल, काळाचा काळ कोण आहे? मी आहे भोलेनाथ. म्हणून तर महाकाल आहे, कालो का काल महाकाल, भगवान भोलेनाथ. आणि त्याला सांगितलं तू आता नाही जाऊ शकत, इथे तो माझ्या मंत्राचा, संजीवनी मंत्राचा जप करत आहे. आणि म्हणून संजीवनी मंत्र महामृत्युंजय मंत्र आहे. आणि आपलं पार होतो. म्हणून प्रकृतीशिवाय कोणीही काही करू शकत नाही. प्रकृती आणि पुरुष ही जोडी आहे आणि हा विस्तार सगळा प्रकृतीचा आहे. म्हणून भगवान शिव महामृत्युंजय मंत्राने प्रसन्न होतात. दिवस होता, एक बावीस तेवीस तारखेला काहीतरी कथा सुरू झाली होती आणि वीस मार्चला कथा झाली. मी परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाकडे संभाजीनगर औरंगाबादच्या पुढे निघालो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.